हे हेलिकॉप्टर कुणी दिले, जरांगे पाटील हेलिकॉप्टरनं गेले याचा इश्यू करत आहे. असंच हेलिकॉप्टर मागं बीड या ठिकाणी तर मनोज जरांगे पाटील यांच्याकडं स्वतःची चारचाकी गाडी नाही. तुम्ही आमदार, खासदार, मुख्यमंत्री हे सगळे हेलिकॉप्टरने फिरताना पाहिले. त्यांना एक सर्वसामान्य शेतकऱ्याचं कष्टकऱ्याचं लेकरू मनोज जरांगे पाटील हे हेलिकॉप्टरने आज त्या ठिकाणी गेले. जय शिवराय. मी सचिन हावळे पाटील. संघर्ष योद्धा, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे आज नारायणगड राक्षस भुवन तांबा या ठिकाणी हेलिकॉप्टरने नारायणगडाचे मठाधिपती शिवाजी महाराज यांच्यासह त्या सप्त्याला भेट देण्यासाठी गेले होते. एक सर्वसामान्य शेतकऱ्याचं कष्टकऱ्याचं लेकरू मनोज जरांगे पाटील हे हेलिकॉप्टरने आज त्या ठिकाणी गेले आणि याचा आम्हाला सर्वस्वी अभिमान आहे. पण काही बांडगुळं पुन्हा हे हेलिकॉप्टर कुणी दिले, जरांगे पाटील हेलिकॉप्टरनं गेले याचा इश्यू करत आहे. आज आपण जर बघितलं तर मनोज जरांगे पाटील यांच्याकडं स्वतःची चारचाकी गाडी नाही, दुसऱ्याच्या गाडीमध्ये ते नारायणगडापर्यंत गेले आणि नारायणगड येथून शिवाजी महाराज यांच्यासह ते हेलिकॉप्टरने त्या ठिकाणी गेले. मी त्या बांडगुळांना सांगू इच्छितो, तुम्ही आमदार, खासदार, मुख्यमंत्री हे सगळे हेलिकॉप्टरने फिरताना पाहिले. त्यांना फुकट हेलिकॉप्टर दिल्या जातात किंवा ते पैसे देतात का, हे कधी तुम्ही बघता का? आज आमचं सर्वसामान्य कष्टकऱ्याचं पोरगं जर हेलिकॉप्टरनं गेलं तर तुमच्या पोटात पोटशूळ उठलं का? तर त्या सगळ्यांना सांगू इच्छितो, त्या सप्ताहवाल्यांनी किंवा कुणी हेलिकॉप्टर दिलं आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही. आमचं सर्वसामान्य शेतकऱ्याचं कष्टकऱ्याचा पोरगं आज हेलिकॉप्टरने त्या ठिकाणी नारायणगडावर गेला याचा सर्वस्वी आम्हाला अभिमान आहे. असंच हेलिकॉप्टर मागं बीड या ठिकाणी जी ऐतिहासिक सभा झाली होती त्यावेळेला बीडच्या आयोजकांनी हेलिकॉप्टर बुक केलं होतं, पण मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं होतं की मी हेलिकॉप्टरने नाही तर मी गाडीनेच त्या ठिकाणी येणार. आणि नारायणगडावर जी ऐतिहासिक महासभा झाली त्यावेळेलाही हेलिकॉप्टरचं नियोजन होतं. मनोज जरांगे पाटील यांनी नकार दिला होता, पण या वेळेला त्या सप्त्याच्या लोकांनी आणि शिवाजी महाराज यांनी मनोजदादांना निमंत्रण दिलं होतं, त्यामुळं मनोजदादा त्या ठिकाणी गेलेले होते. कोणाचं काय पोट दुखतं आम्हाला देणं घेणं नाही. आमचं सर्वसामान्य लेकरू आज हेलिकॉप्टरमध्ये बसले, मनोजदादा बसले म्हणजे आम्ही सर्व बसल्याचा आम्हाला आनंद आहे. त्यामुळं आम्ही बाकीचा कोणाचा विचार करत नाही. ज्याला जे वाटेल ते वाटू द्या. जय शिवराय.